आज 4 डिसेंबर हा दिवस भारतीय नौदल दिन म्हणून साजरा केला जात आहे. दरवर्षी भारत 4 डिसेंबर रोजी नौदल दिन साजरा करतो. हा केवळ एक औपचारिक दिवस नाही, तर भारतीय नौदलाच्या शौर्याला, सामरिक क्षमतांना आणि सागरी सुरक्षेतील अभूतपूर्व योगदानाला सलाम करण्याचा एक प्रसंग आहे. नौदल दिन हा 1971च्या भारत पाक युद्धात भारतातील नौदलाच्या ऐतिहासिक विजयाचे स्मरण करतो. या दिवशी नौदलाने ऑपरेशन ट्रायडंटचा भाग म्हणून पाकिस्तानच्या कराची बंदरावर रात्री हल्ला केला. भारतीय नौदलाच्या क्षेपणास्त्र नौकांनी 3 मोठ्या पाकिस्तानी जहाजांना उद्ध्वस्त केलं. कराची बंदरातील एका तेल डेपोलाही आग लागली आणि पाकिस्तानातील नौदलाचे मोठे नुकसान झाले. जागतिक युद्धाच्या इतिहासातील ही एक दुर्मिळ नो लॉस ऑपरेशन होती, जिथे भारताने एकही बोट न गमावता शत्रूचे मोठे नुकसान केले. या स्मारकीय कामगिरीच्या स्मरणार्थ 4 डिसेंबर रोजी नौदल दिन साजरा केला जातो.